जळगाव जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या कालावधीतील झालेल्या अतिवृष्टी व पूरमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार निकषाबाहेर जाऊन सरसकट अतिरिक्त मदत अनुदान प्रदान करण्यात यावे, अशी मागणी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या शासन निर्णयानुसार जिरायत शेती 3 एकरसाठी 13,600, बागायतीसाठी 27,000 तर बहुवार्षिक फळपिके यासाठी 36,000 रुपये मदत मिळावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली असंख्य मुस्लिम समाजाचे नेते कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आमदार पाटील यांनी पक्षाचा फटका टाकून त्यांचे स्वागत केले. गेल्या आठवड्यात हिंदू मुस्लिम समाजातील काही माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला होता. त्यानंतर रविवारी काँग्रेस नेते आमिर खां मिस्त्री, हाजी दफीरका पठाण, माजी नगरसेवक रेहमान मेंबर, निवृत्त नायब तहसीलदार साबीर खान पठाण, तौसिफ हाजी शेखा यांसह अनेक मान्यवरांनी प्रवेश घेतला. यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष मुक्तार खाटीक, जिल्हा उपाध्यक्ष इम्रान खाटीक, आरिफ पठाण, सय्यद आबिद अली, कलीम शेख, इम्रान शेख आदी उपस्थित होते. भरधाव वेगाने जाणारी दुचाकी पलटी झाल्याने एक शिक्षक व त्याची पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना 28 सप्टेंबर रोजी 6:30 वाजण्याच्या सुमारास टाकरखेडा रस्त्यावर किल्ल्याजवळ घडली. राजमल मोहनलाल संचेती हे त्यांच्या पत्नीसह दुचाकीवर भरधाव वेगाने चांदणी कुऱ्हे गावाकडून अमळनेरकडे येत असताना त्यांची दुचाकी पलटी होऊन जोरात रस्त्यावर आदळली. त्यांच्या नाकातोंडातून रक्त आले. तेथे उपस्थित असलेले दिलीप सोनवणे यांनी त्यांना एका चारचाकीतून डॉक्टर अनिल शिंदे यांच्या दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमान्य शिक्षण मंडळ संचलित लोकमान्य विद्यालयात विद्यार्थ्यांना मोबाईल सायन्स एक्झिबिशन म्हणजेच फिरती प्रयोगशाळेतील विविध प्रयोग दाखविण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना विज्ञान विषयांतर्गत वेगवेगळे प्रयोग स्वतः अनुभवता आले. यावेळी सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर LA Patil, विद्यापीठाचे भूविज्ञान विभागाचे प्राध्यापक डॉक्टर भावेश पाटील, संस्थेचे चिटणीस विवेकदादा भांडारकर, चेअरमन प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर जोशी, राजाभाऊ खाडीलकर, मुख्याध्यापक JK Chaudhari, Manisha Khanjodkar, Sayali Deshpande, Manohar Mahajan, Bhushan Mahale यावेळी उपस्थित होते.
अमळनेर तालुक्यातील शहापूर येथील गौरेश्वर महादेव मंदिरावर 31 फुटांची त्रिशूल दान करून आपल्या मृत्यूनंतर आयुष्यात कमवलेल्या पैशांचे अनोखे दान कैलासवासी पिरन भोमा पाटील यांनी केले आहे. शहापूर परिसरातील धार्मिक स्थळ गौरेश्वर महादेव मंदिर हे शहापूर येथील भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने कैलासवासी पिरन भोमा पाटील यांनी 31 फुटांचा भव्य त्रिशूल दान करून स्वतःला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली दिली आहे. कैलासवासी पिरन यांच्या मागे पुढे कुणीच नव्हते. त्यांनी आपल्या आयुष्याच्या अखेरच्या क्षणी गावातील मंडळींना सांगून ठेवले होते, माझ्या मृत्यूनंतर उरलेले पैसे गौरेश्वर महादेवाला त्रिशूल दान करण्यासाठी वापरावेत. त्यांच्याकडे 3 लाख रुपये होते. त्यापैकी 1.5 लाख रुपये उत्तर कार्याला वापरले, तर उरलेले 1.5 लाख रुपयात मंदिरासाठी 31 फुटांचा त्रिशूल खर्च करण्यात आला. अमळनेर शहरातील पियुष वैशाली काशीनाथ चौधरी याने BAMS परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाला आहे. तो लोकमान्य विद्यालयाचे शिक्षक काशीनाथ चौधरी यांचा चिरंजीव आहे. पियुष याने भाऊसाहेब मुळक आयुर्वेदिक कॉलेज आणि संशोधन रुग्णालय बुटीबोरी नागपूर येथून वैद्यकीय शिक्षण घेतले. त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील DD नगर भागात नागरिक घरात झोपलेले असताना 5 घरे फोडून किरकोळ रक्कम चोरीस गेल्याची घटना 29 सप्टेंबर सोमवार रोजी पहाटे घडली आहे. DD नगर भागातील छोटूनाथ रंगनाथ भावसार, कैलास लोटन पाटील, तुषार पाटील, अभिषेक पाटील यांच्या घरातील सदस्य वरच्या मजल्यावर झोपले असताना खालच्या मजल्यावर अज्ञात चोरट्यांनी हत्यार किंवा कटरच्या साहाय्याने कुलूप कोंडे कापून घरात घुसून घरातील कपाट तोडून साहित्य अस्ताव्यस्त फेकून चोरण्याचा प्रयत्न केला. तसेच सुधाकर पाटील हे बाहेर गावी गेले असताना त्यांचेही घर फोडले. छोटू भावसार आणि कैलास पाटील यांच्या घरातील किरकोळ रक्कम चोरीस गेली. अभिषेक पाटील यांनी 112 नंबर डायल करून पोलिसांना कळवताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, विनोद भोई, प्रशांत पाटील यांनी पाहणी केली. मात्र किरकोळ चोरी असल्याने नागरिकांनी फिर्याद दिली नसल्याने गुन्हे दाखल झाले नाहीत. तरी देखील पोलीस निरीक्षक निकम यांनी पोलिसांचे पथक तपासाला पाठवले आहे. बोरी नदी उगम क्षेत्रात प्रचंड पाऊस झाल्याने तामसवाडी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सोडण्यात आला आहे. पुरामुळे दोन्ही काठ पाण्याने व्यापलेले दिसत आहेत. पुराचे विहंगम दृश्य अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध फोटोग्राफर महेंद्र पाटील यांनी ड्रोनच्या साहाय्याने टिपले आहे. पाहुयात.